हा, ओके.
नमस्कार, माझे नाव दीपिका रमेश जाधव, इयत्ता पाचवी विद्यार्थिनी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्री फुलेबाई यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचं नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचं नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह अवघ्या 9व्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी लावण्यात आला. त्यावेळी सावित्रीबाई निरक्षर होत्या, परंतु लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यावेळी स्त्रियांनी शिकणे हे महापाप मानले जायचे, परंतु जिद्दी सावित्रीबाईंनी यास न जुमानता त्यांनी शिक्षण घेतलं. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंनी 1948 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली व शाळा या क्रांतिकारी विचारांना अनेकांनी विरोध केला, परंतु सावित्रीबाई मुळीच डगमगल्या नाहीत. शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक व शेण मारले, परंतु सावित्रीबाई मुळीच मागे हटल्या नाहीत. याचबरोबर दीनदुबळ्यांना, शेतमजुरांना, अनाथांना, विधवांना त्यांनी आधार दिला. याचबरोबर काव्य फुले, सुबोध रत्नाकर यांसारखी काही पुस्तके, दर्जेदार पुस्तके लिहिली. सावित्रीबाई फुले यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणही आपल्या मुलांना असे दर्जेदार शिक्षण देऊ असा आपण प्रयत्न करूया. जिंदगी एक कांटों का सफर है, हौसला उसकी पहचान है. रास्तों पर सभी चलते हैं, रास्ता बनाए वही इंसान है. जय हिंद, जय महाराष्ट्र.